Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शारदीय नवरात्री 2024 तिथी, वेळ, घटस्थापना मुहूर्त, पूजा साहित्य, पूजा विधी, अष्टमी नवमी व देवीचे 9 रूप त्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
3 ऑक्टोबर 2024 गुरुवार ह्या दिवशीपासून नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवस देवीच्या 9 रूपांना समर्पित आहे. 3 ऑक्टोबर 2024 पासून नवरात्री आरंभ होत असून 12 ऑक्टोबर 2024 ह्या दिवशी विजयादशमी आहे. संपूर्ण भारतामध्ये नवरात्री हा सण अगदी भक्तिभावाने साजरा केला जातो. देवी माताचे भक्त बुराई पर अच्छाई की जीत ह्या भावनेने हा सण साजरा करतात. नवरात्री ह्या सणामध्ये बरेच भक्त 9 दिवसाचे उपवास करतात, तर काही भक्त नवरात्रीचा पहिला दिवस व 8वा दिवस ह्या दिवशी उपवास करतात. देवी माताची भक्तिभावाने पूजा अर्चा आराधना करतात. नवरात्रीमध्ये महाराष्ट्रामध्ये महिला 9 दिवस संध्याकाळी भोंडला करतात, म्हणजेच फेर धरून भोंडल्याची गाणी म्हणतात व विविध खिरापती वाटतात. तर गुजरातमध्ये दांडिया म्हणजेच गरबा खेळतात. बंगालमध्ये दुर्गा पूजाची भक्तिभावाने पूजा अर्चा केली जाते. शारदीय नवरात्री 2024 तिथी. शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारपासून सुरू होत असून 12 ऑक्टोबर 2024 शनिवार ह्या दिवशी समाप्त होत आहे. ह्या दिवशी दसरा आहे. दसऱ्याच्या आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीमधील हे 9 दिवस खूप खूप शुभ मानले जातात, कारण की देवी माताची रोज एक अशी 9 रूपांची पूजा केली जाते. त्याचे विशेष महत्त्वसुद्धा आहे. संपूर्ण भारतामध्ये घरोघरी व मंदिरामध्ये प्रार्थना, उपवास व उत्सव साजरा केला जातो. घटस्थापना शुभमुहूर्त. नवरात्री हा सण घटस्थापना करून सुरू केला जातो. कलशाची स्थापना हे नवरात्रीचे प्रतीक आहे, जे देवी माताची घरातील उपस्थितीचे प्रतीक मानले जाते. नवरात्री घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार सकाळी 6 वाजून 15 मिनिटापासून ते 7 वाजून 22 मिनिटापर्यंत. घटस्थापना अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटापर्यंत. पंचांगानुसार शुभमुहूर्तावरच घटस्थापना करावी.
अष्टमी तिथी 2024. शारदीय नवरात्रीचा 8वा दिवस म्हणजे अष्टमी किंवा महाअष्टमी ह्या नावाने ओळखला जातो. अष्टमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. अश्विन शुक्ल पक्ष तिथी 10 ऑक्टोबर 2024 दुपारी 12 वाजून 31 मिनिटापासून सुरू होत असून 11 ऑक्टोबर 2024 दुपारी 12 वाजून 6 मिनिटापर्यंत आहे, म्हणजे तेव्हा समाप्त होत आहे. अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी लहान मुलींची पूजा केली जाते. पूजा करताना 9 मुलींची पूजा करतात, त्यांना देवीचे रूप मानले जाते. महानवमी तिथी 2024. शारदीय नवरात्री महानवमी 12 ऑक्टोबर 2024 या दिवशी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन शुक्ल पक्ष नवमी तिथी 11 ऑक्टोबर दुपारी 12 वाजून 6 मिनिटापासून सुरू होत असून 12 ऑक्टोबर 2024 सकाळी 10 वाजून 28 मिनिटापर्यंत आहे. नवरात्र घटस्थापना पूजा साहित्य: एक चौरंग, त्यावरती वस्त्र घालावे. तांब्याचा कलश पाणी भरून किंवा चांदीचा किंवा मातीचा कलश, परात, मातीची किंवा बांबूची टोपली नसेल तर केळीच्या पानावरती मातीचा 2 इंच थर द्यावा. नारळ, हळद, कुंकू, आंब्याची किंवा विड्याची 5 पाने, लाल रंगाचे कापड, लाल दोरा, शुभ कार्यासाठी मनगटावरती बांधतात तो दोरा, 2 सुपारी, एक सुपारी गणपती म्हणून ठेवायची व दुसरी कलशात ठेवण्यासाठी, तांदूळ, अक्षता, अत्तर, नाणी, दुर्वा, हार, फुले, माती, चांगल्या प्रतीची माती, 7 धान्य, सातू, तीळ, तांदूळ, मूग, ज्वारी, हरभरा व गहू, रांगोळी व रंग, समई व वात, तेल, घंटा, देवीसाठी नैवेद्य. जर तुम्हाला सजवायचे असेल तर थाळीभोवती फुलांची आरस करावी. घटस्थापना किंवा कलशस्थापना कशी करायची? पूजा मांडायची जागा स्वच्छ करून घ्या. एक चौरंग ठेवावा, त्यावर स्वच्छ लाल रंगाचे कापड घालावे व बाजूनी छान रांगोळी काढून रंग भरावे. प्रथम आपण अगदी चांगल्या प्रतीची माती घेऊन चाळून घ्या. मातीचे 2 भाग करून घ्या. एक भाग तसाच ठेवा, दुसऱ्या भागामध्ये बिया घालून मिक्स करा. एक स्टीलची थाळी किंवा परात चौरंगावरती ठेवावी. त्यामध्ये मातीची थाळी किंवा परडी ठेवावी. मग त्यामध्ये पहिल्या भागाची माती पसरवून त्यावर दुसऱ्या भागाच्या बिया मिक्स केलेली माती हलक्या हाताने पसरून घ्या. अजिबात दाबायची नाही. मग थोडेसे पाणी शिंपडायचे. आता आपण कलश तयार करायचा आहे. कलश घेऊन वरच्या बाजूला लाल रंगाचा धागा बांधून हळद कुंकू चारी बाजूला लावा. मग त्यामध्ये गंगाजल भरून घ्या. जर गंगाजल नसेल तर स्वच्छ पिण्याचे पाणी भरा. त्यामध्ये सुपारी, अत्तर, दुर्वा, अक्षता, फुलं व नाणं घाला.
कलशवरती 5 आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवा. एक नारळ घेऊन त्यावर हळद कुंकू लावावे. मग नारळ कलशावरती ठेवावा. कलशावरती हळद कुंकू, अक्षता व फुल व्हावे. बाजूला समईमध्ये वात लावून तेल घालून बारीक वात लावावी, म्हणजे ती जास्त वेळ टिकते. ही समई अखंड तेवत ठेवायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा, आरती, आराधना करावी व देवीचा मंत्र म्हणावा. रोज कलशाच्या बाजूनी मातीवरती पाणी शिंपडावे. रोज सकाळ संध्याकाळ देवी मातेला नैवेद्य दाखवावा. रोज वेगवेगळ्या रंगाच्या फुलांची माळ घालावी. शरद नवरात्री देवी माताच्या 9 रूपांची पूजा. माता शैलपुत्रीची पूजा पहिली तिथी 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार. माता ब्रह्मचारिणी द्वितीय तिथी 4 ऑक्टोबर 2024 शुक्रवार. माता चंद्रघंटाची पूजा तृतीय तिथी 5 ऑक्टोबर 2024 शनिवार. माता कुष्मांडाची पूजा चतुर्थी तिथी 6 ऑक्टोबर 2024 शनिवार. माता स्कंदमाताची पूजा पंचमी तिथी 7 ऑक्टोबर 2024 रविवार. माता कात्यायनीची पूजा षष्ठी तिथी 8 ऑक्टोबर 2024 सोमवार. माता कालरात्रीची पूजा सप्तमी तिथी 9 ऑक्टोबर 2024 मंगळवार. महागौरीची पूजा अष्टमी तिथी 10 ऑक्टोबर 2024 बुधवार. माता सिद्धिदात्रीची पूजा म्हणजेच नवमी तिथी 11 ऑक्टोबर 2024 गुरुवार. शारदीय नवरात्रीच्या व्रताचे पारायण दशमी तिथी 12 ऑक्टोबर 2024 शुक्रवार. शारदीय नवरात्रीचे पारायण व माता दुर्गाचे विसर्जन करतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.